हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण भरली वांगी बनवणार आहोत, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आहे, जी तुम्ही रेग्युलर नसतील बनवली तर नक्कीच या पद्धतीने बनवून पहा. यासाठी मी एक चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे छान खरपूस होस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस भाजलं गेलं की काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये जवळपास अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे सुके खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. हे देखील या तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. पण खोबरं भाजताना कलर डार्क करायचा, ब्राऊन कलर येस तोपर्यंत आपल्याला हे खोबरं यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे डाळवं असेल तर तुम्ही यामध्ये डाळवं देखील वापरू शकता, पण डाळवं नसेल तर काय वापरायचं हे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. छान ब्राऊन कलर आलेला आहे आणि आता हे खोबरं जे आहे ते आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी तेल काही टाकणार नाही, काल-, कारण तेल टाकून खोबरं भाजलं होतं, तेल कढईला आहे, त्यामुळे यामध्ये बारा ते पंधरा लसूण पाकळी, थोडा आल्याचा तुकडा टाकून घेतला आणि त्याचबरोबर यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडेसे जास्त मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील भाजून घेतलेले आहेत. छान खरपूस रंग येस तोपर्यंत आपल्याला लो फ्लेमवर हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. खोबरं आणि मसाला भा-, मी वाटून घेतला आणि त्यामध्येच लसूण खोबरं सॉरी लसूण शेंगदाणे आणि यामध्ये मूठभर कोथिंबीर टाकून घेतली आणि दोन चमचे फरसाण टाकून घेतलेला आहे. जर फरसाण नसेल तर बुंदी देखील, खारी बुंदी असते ती देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. डाळवं असेल तर डाळवं वापरू शकता, नसेल तर तुम्ही या ठिकाणी फरसाण वापरायचं आहे. आता वाटण वाटून घेतलं, यामध्ये हळद पावडर एक चमचा, गरम मसाला आणि चवीनुसार म्हणजे तिखट खात असाल त्यानुसार तिखट टाकून घेतलं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर चिकन मसाला देखील वापरू शकता. आता वांगीची मी अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत आणि छान काटोकाट भरेस तोपर्यंत आपल्याला हा जो मसाला आहे तो यामध्ये वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मस्त असं टम्म फुगून आपल्याला हे वांग मसाल्याने भरून घ्यायचं आहे. याआधी देखील मी भरल्या वांग्याची बरेच रेसिपी शेअर केलेली आहे, पण ही थोडीशी वेगळी आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूप छान आणि टेस्टी हा मसाला बनवून तयार होतो. आता अशाच पद्धतीने बाकी सर्व जी वांगी आहेत ती मी भरून घेणार आहे मसाल्यांनी आणि छानपैकी ही वांगी आपण भरून घेऊयात. आता ही बनवताना तुम्ही दोन पद्धती देखील, अ, पद्धतीने बनवू शकता. पहिली म्हणजे कढईत तेल घेऊन त्यामध्ये ही वांगी जी आहे ती फ्राय करून घ्यायची आणि मसाल्यांसोबतच आणि बाजूला काढून घ्यायची आणि बाकीच्या राहिलेल्या तेलामध्ये पहिल्यांदा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आणि नंतरनं पुन्हा मग ही वांगी त्यामध्ये सोडून घ्यायची आहे. पण आज आपण एक सोपीच पद्धत बनवणार आहोत रेग्युलर, ते म्हणजे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि छान ही जी वांगी आहे ती या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. दोन वेगवेगळ्या, अ, तेलात वांगी जर फ्राय करून घेतली, मसाला फ्राय केला तर तेल पण खूप जास्त लागतं आणि कमी तेलामध्ये देखील छान मस्तपैकी ही भाजी बनवून तयार होते. आता हा जो मसाला राहिलेला आहे तो देखील मी या तेलामध्येच फ्राय करणार आहे, पण पहिल्यांदा वांगी फ्राय करून घ्यायची. आणि वांगी छान फ्राय झाली की मग बाजू साईडला एक थोडीशी जागा करून घ्यायची आणि त्यामध्येच आपल्याला हा जो मसाला आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता हा जो मसाला आहे तो देखील मी यामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता दुसरीकडे मी पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे आणि छान गरम पाणी यामध्ये ओतून घ्यायचं, जेणेकरून वांगी पटकन शिजली जातात. आणि जर तुम्हाला पातळ रस्सा भाजी हवी असेल तर थोडंसं पाणी जास्त वापरायचं, कारण आपण शेव म्हणजे फरसाण वापरलेलं आहे, त्यामध्ये बेसन पीठ असतं आणि ते पाणी पटकन म्हणजे भाजीला घट्टपणा येतो, त्यामुळे पाणी वापरताना थोडंसं जास्त पाणी वापरायचं. तुम्हाला अगदी रस्सा भाजी हवी असेल तर, आणि थोडीशी लपथप भाजी हवी असेल अशा पद्धतीने तर पाणी कमी वापरू शकता. अशा पद्धतीने भरली वांगी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.